नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो गावावरून मुंबईला पुन्हा परत चाललोय आपण. तर आज आपण वेगळ्या रूटनं जाणार आहे, जो काय असणार आहे आपला महाबळेश्वरहून प्रतापगड असा. तर आज आपण दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीच्या बागा, महाबळेश्वरचं वातावरण आणि तसंच आपण जाणार आहे प्रतापगडावरती. प्रतापगड हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. प्रतापगड काय आहे, त्या ठिकाणची ऐतिहासिक वास्तू काय काय आहेत, ते आज आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. अरे बाबा, घाट चढत चढत आता वरती आलो आपण आणि थांबलो आता विल्सन पॉइंटला. आणि हे बघा वातावरण दृश्य. तर चला आता या निसर्गाचं सौंदर्य पाहून आता पुढे जाऊया. तर घाटातला रस्ता संपलेला आहे, आता वर चाललोय आपण महाबळेश्वरच्या टोकाकडे. जंगलातला रस्ता आहे, मस्त सावले आहेत. सकाळचे आत्ता 10 वाजलेत. मस्त असं वातावरण आहे, रहदारी नाही, गाड्या नाहीत, काय नाही, फक्त आपलीच गाडी आहे. आता महाबळेश्वरच्या वरच्या 2 पॉईंट बघायचे आहेत आपल्याला. बघूया आता काय काय होतं पुढं. रस्त्यानं लागलेल्या आपल्याला स्ट्रॉबेरीच्या बागा. तर अशा प्रकारच्या स्ट्रॉबेरीच्या बागा आहेत. खूप छोटे छोटे झाड आहेत आणि स्ट्रॉबेरी पण लागलेत फ्रेश. अशा स्ट्रॉबेरी आता घेऊन आपण पुढे जाऊया. भारी आहे की नाही निसर्ग? तर हे फक्त बघायला भेटेल आपल्याला महाराष्ट्रातच. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यात थंड हवेच्या ठिकाणावर आता आपण आहे महाबळेश्वरमध्ये. तर महाबळेश्वरला आपल्याला माहितीच आहे सगळ्यात थंड हवेचं ठिकाण आहे. स्ट्रॉबेरी इकडं भेटतील आपल्याला. आणि त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतापगड आहे. महाबळेश्वरपासून जवळच आहे, 30 किलोमीटरचाच अंतर आहे. तर आता आपण प्रतापगडचा लेफ्ट मारतोय, टर्न मारतोय आणि ही कमान आपल्याला बघायला भेटेल. इथून आपल्याला 2 किलोमीटर वरती जायचं आहे किल्ल्याकडे. जावळीच्या खोऱ्यात सह्याद्रीवरती असणाऱ्या या बलाढ्य अशा सह्याद्रीवरच्या किल्ल्याला, प्रतापगडाला मानाचा मुजरा. ज्या किल्ल्याच्या पायऱ्यांवरती छत्रपती Shivaji maharaj यांचं पाय लागलेत, अशा या किल्ल्यांचं आपण दर्शन आता करतोय. आणि हा आहे सुरुवातीचा व्ह्यू. हे आहे महाद्वार. आपण महाद्वारावरून आता एंट्री करतोय आतमध्ये. तुम्हाला सर्व काही गोष्टी दाखवेन, असंच पुढे व्हिडिओ बघत राहा. तर हे आहे महाद्वार, जे आपल्याला जर लांबून पाहिलं तर आपल्याला डोंगरामधून दिसूनही येणार नाही, अशा प्रकारचे जे बांधकाम आहे. आणि महाद्वाराच्या बरोबर समोर अशी रचना केलेली आहे की तिथून जरी कोणी विरोधी आला तर तो तिथून आपण तोफांचा मारा करू शकतो. आता आपण महाद्वारावरून वरती आलोय. ते समोर जे बघताय ते तुम्ही प्रतापगडाच्या फोटोमध्ये बघितलं असाल, ते टोक आहे, बुरुज आहे. इथून आपण वरती चाललोय.
प्रतापगडावरती सर्वात महत्त्वाची गोष्ट जर मानली तर भवानीचं मंदिर आहे, जे आपण बघणार आहे थोड्याच वेळात. तर हे आहे ते महत्त्वाचं गेट भवानी मंदिरचं, पण ते आता कन्स्ट्रक्शनमध्ये आहे, सो आपण साईडून जातोय वरती. 1659 साली येथेच घडली होती हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना. छत्रपती Shivaji maharaj आणि अफजल खान यांची ऐतिहासिक भेट. ही जागा आजही आपल्याला त्या क्षणांची साक्ष देऊन जाते. किल्ल्यावर असलेले भवानीचे मातेचे मंदिर हे महाराजांच्या श्रद्धेचं प्रतीक होतं. असं म्हणतात की या ठिकाणी भवानी मातेने शिवरायांना तलवार दिली होती. या किल्ल्यावरून दिसणारे निसर्ग सौंदर्य आणि डोंगर रांगा पाहून मन हरकूनच जातं. किल्ल्याचं स्थान आणि त्याची रचना पाहता तो एक अजोड किल्ला आहे. किती भक्कम आणि किती उंच ठिकाणी बांधला आहे आणि तो त्यावेळी कसा बांधला गेला आहे याचं आश्चर्य देखील आपल्याला इकडं होईल. किल्ल्याच्या बांधकामाला लागणारे संपूर्ण दगड कुठून आणले असतील तर ते या ठिकाणावरून. या ठिकाणावरून दगड काढले गेले डोंगराच्या वरतीच, तर तिथं नैसर्गिक तळंसुद्धा बनलं गेलं. तर आता आपण जातोय भवानी मंदिराच्या आतमध्ये. मातेचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो. या ठिकाणी तुम्हाला एका शौर्याची तलवार सुद्धा बघायला भेटेल आणि हाच आहे तो कळस जो भवानी मातेच्या मंदिरावरती असून तुम्हाला याच्या साईडलाच तुम्हाला हात तोफा सुद्धा बघायला भेटतील. इथून आता आपण वरती चाललोय. किल्ल्याच्या वरती भागात जात असताना, बालेकिल्ल्याकडे जात असताना तुम्हाला एक हनुमान मंदिर सुद्धा बघायला भेटेल, जे बाकी हनुमान मंदिरापेक्षा खूप वेगळं आहे, कारण त्या हनुमान मंदिराची जी दिशा आहे ती वेगळ्या दिशेने आहे. आणि हे जे समोर दिसतंय ते तुम्हाला मेन बालेकिल्ल्याचं महादरवाजा आहे. इथून वरती चाललो आपण, बघूया वरती काय काय आहे अजून. किल्ले प्रतापगडाच्या सर्वात उंच टोकावरूनचं दृश्य. अजूनही या प्रतापगडावरती रहिवासी राहतात, जे अजूनही किल्ल्याची परंपरा पुढे नेत आहेत. आता सर्वात महत्त्वाचं ठिकाण असं मला दिसलं की या ठिकाणाहून आपण थोडंसं खाली गेल्यानंतर एक असा व्ह्यू दिसणार आहे आपल्याला. हे बघा, इथून तुम्हाला पूर्ण सह्याद्री बघायला येईल. छोटंसं गेट आहे कड्याच्या वरती.
आणि या कडेवरून खाली पूर्ण तुम्हाला दरी पण बघायला भेटेल. अजून एक किल्ल्याचं बांधकाम तसंच भक्कम आहे. या खोल दऱ्या, दाट जंगल आणि उंच कड्या सगळं काय शिवरायांचं स्वराज्याचं आपलं बळ होतं. हे पाहून असं खरंच वाटतंय की स्वराज्य फक्त एक संकल्पना नव्हती, तर ती किती मोठी अशी जिद्द होती जी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांमध्ये रुजवली आणि एवढं मोठं असं स्वराज्य निर्माण केलं. हे बघून हे वाटेल की हे सर्व सोपं नव्हतं. गडावरच्या खूप महत्त्वाच्या ठिकाणी आपण आता आलोय आणि हे जे समोर जे बघताय ते तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची घोड्यावरची मूर्ती आहे, जी पंचधातूंनी बनवलेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा प्रतापगडाचा आणि हा पूर्ण प्रवास नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच सुंदर आणि इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.